नमस्कार मित्रांनो, तुम्ही सुद्धा जलसंपदा विभाग भरती अंतर्गत फॉर्म भरला असेल तर त्याच्या या परीक्षेच्या दिनांक जाहीर झालेल्या असून त्याचे जे काही प्रवेशपत्र आहे ते डाउनलोड करण्यास सुरुवात झालेली आहे. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण जलसंपदा विभाग भरतीचं प्रवेशपत्र कशा पद्धतीने डाउनलोड करायचं हे पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. या वेबसाईटवरती येऊन मेलवरचा ID password बघून टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे, लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला तुमची माहिती दाखवेल. पोस्ट सिलेक्शन या टॅबवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही या विभागाअंतर्गत एक फॉर्म भरला असेल तर एक दाखवेल, दोन भरले असेल तर दोन दाखवतील. तर या केसमध्ये मी एकच भरलेला आहे म्हणून मी इथे एकच इथे ॲडमिट कार्ड डाउनलोड करणार आहे. त्यासाठी तुम्हाला ॲक्शन बटनाच्या खाली इथे डोळ्यासारखं चिन्ह दिसेल, तिथे क्लिक करायचं आहे. व्ह्यूवरती इथे क्लिक केल्यानंतर तुमचं जे काही डिटेल आहे ते कॅन्डिडेटची दाखवून येतील. त्यामध्ये तुम्हाला तिसऱ्या नंबरचं ऑप्शन आहे वरच्या साईडला ॲडमिट कार्ड, यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पाहू शकता WRD recruitment exam 27 डिसेंबरपासून ते 2 जानेवारीमध्ये होणार आहे. तर या ठिकाणी सेंटरचं नाव दाखवेल आणि ॲडमिट कार्ड डाउनलोड करण्यासाठी डाउनलोडवरती ॲडमिट कार्डवरती क्लिक करायचं आहे. तसेच डेटसुद्धा दाखवण्यात येणार आहे. तर आता ॲडमिट कार्डचं सेंटरसुद्धा इथे पाहू शकता. ॲडमिट कार्डवरती क्लिक केल्यानंतर ॲडमिट कार्ड जे आहे ते PDF download होऊन जाईल. त्याच्यामध्ये तुमचा लाईव्ह फोटो, तुमचा पासपोर्ट फोटो, बाकीचे एक्झामची जी काही डिटेल आहे ते संपूर्ण तुम्हाला पाहायला मिळणार आहे. याच्यावरती जे काही इन्स्ट्रक्शन आहे ते वाचायचे आहेत. तुम्हाला कलर प्रिंट काढून घ्यायची ॲडमिट कार्डची आणि एक्झामला जायचं आहे. सोबत तुम्हाला ID प्रूफसुद्धा लागणार आहे. तर अशा पद्धतीचे मित्रांनो हे होतं जलसंपदा विभाग भरतीचं जे काही ॲडमिट कार्ड आहे ते कसं डाउनलोड करायचं याबद्दलची माहिती आपण घेतली आहे. जे कोणी आपले मित्र असतील ज्यांनी याचा फॉर्म भरला असेल त्यांच्यामध्ये माहिती अवश्य शेअर करा आणि अशाच नवनवीन माहिती आणि अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.